Hi friend, Swati easy रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण Diwali चा आणखीन एक पदार्थ बघणार आहे आणि तो म्हणजे करंजी. तर मग जाऊया आपल्या किचनकडे आणि सुरू करूया आपली khava karanji.
Khava करंजीसाठी आपल्याला लागणार आहे अडीच वाटी मैदा आहे, अर्धा वाटी तूप आहे आणि मीठ. सारणासाठी आपल्याला लागणार आहे
दोन वाटी पिठी साखर आहे, अडीचशे ग्रॅम khava आहे, सुकं खोबरं आहे खिसून घेतलेलं आणि वेलचीची पूड केलेली.
आधी आपण करंजीचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी आपण पॅनमध्ये हा जो मी अडीचशे ग्रॅम khava घेतला आहे तो आधी भाजून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. आपल्या नॉर्मल करंजीपेक्षा खव्याची करंजी खूप छान लागते खायला. khava आपल्याला बारीक गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, कारण डाग लागला तर मग khava करपट वास येतो खव्याला सुद्धा, त्यामुळं व्यवस्थित हलवून परतून घ्यायचं आहे आपल्याला khava. khava मी आता एक पाच मिनटं भाजून घेतला आहे, ह्याचा कलर थोडासा बदलला आहे, तर मग आपण गॅस बंद करूया आणि ह्याला गार करून घेऊया. सारणासाठी मी मैदा घेतला आहे बाउलमध्ये काढून, त्यात आपण आता थोडंसं मीठ घालून घेऊया चवीपुरतं. त्यात मी तूप हे गरम करून घेतलं आहे, ते त्याच्यात घालून घेऊया. आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे तूप त्याच्यात. हे तूप मी व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता आपण आता थोडं थोडं करून पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपलं पीठ मळून झालं आहे सा वरचं आवरणाचं. आता आपण सारण बनवून घेऊया आणि हे अर्धा तास बाजूला ठेवूया भिजवून.
आपण आता सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी हे जे khava भाजून घेतला होता तो व्यवस्थित गार करून घेतला एक अर्धा एक तास. तुम्ही बघू शकता मस्त गार झाला आहे तो व्यवस्थित, असा भुगा झाला पाहिजे त्याचा. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. मी हा khava मिक्सरला फिरवून घेतला आहे. आपण आता सारण बनवून घेऊया. तो गार करून फिरवल्यामुळं त्याची व्यवस्थित पावडर झाली आहे खव्याची. यात आपल्याला हा एक वाटी एक वाटी खोबरं, यातच आपल्याला वेलची पूड घालायची. हे एक चमचा वेलची पूड घेतली होती आणि पिठी साखर. तुम्हाला जितपत गोड आवडतं तुम्ही तितपत टाकू शकता. आपण आधी मिक्स करून घेऊया. हे हे आपलं करंजीचं सारण तयार झालं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालून घेऊ शकता आणि साखर पण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपण आता करंजीची तयारी करूया. आपण करंजीचा साठा बनवून घेऊया. त्यासाठी मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे दोन चमचे. त्यात आपल्याला दोन चमचे तूप घालायचे आहे आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं याला. चांगली पेस्ट बनवायची याची. यात मी आणखीन दोन चमचे, एकूण चार चमचे इतपत तूप घातलं आहे आणि व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता आपण चपातीसारख्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपण जे मैदा मळून घेतला होता त्याच्या, आणि हे साठा त्याला लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला असेच पा मी पाच ते सहा गोळे बनवून घेतले, ते आपण चपातीसारखेच पातळ लाटून घ्यायचे. आणि आपण जे कॉर्नफ्लॉवरचं बॅटर बनवलं आहे ते आपल्याला ह्याच्यावर ए ठेवून एकावर एक अशा पाच ते सहा चपात्या लावायच्या आहेत. आता मी पातळ पोळी लाटून घेतली आहे. आता आपण जे कॉर्नफ्लॉवरचं बॅटर बनवलं होतं ते आपल्याला ह्याला लावून घ्यायचं आहे.
तुम्ही जेवढे एकावर एक पोळ्या ठेवून ह्याच्यावरती लाटाल तेवढं पारी आपली छान दिसते, छान होते. आता ह्याच्यावर आपण ही दुसरी टाकी याच्यावरती पण लावायचं आहे. असे मी एकावर एक सहा लावून घेणार आहे.
पिझ्झा बनवते.
असे मी एकावर एक सहा पोळ्या लावून घेते. या मी एकावर एक सहा चपात्या लावून घेतली आहे. आता आपण याला फोल्ड करून घेऊया व्यवस्थित. आता ह्याचा रोल तयार करून घेतला आहे आपण. ह्याला मधून कापून घेऊया आणि मग असे साईडने याचे गोळे काढून याचे मी असे काप करून घेतले. आता आपण ह्याला ह्याला गोल करायचं नाही आहे, असंच दाबायचं आहे आणि अशा ह्याच्यातच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे म्हणजे त्याचे लेयर्स आहेत ते व्यवस्थित येतात. आपण आता करंजी लाटून घेऊया. आपण जे काप बनवून घेतले होते करंजीसाठी ते आता लाटून घेऊया. हे असं दिसतं पण ही बाजू जी कापलेली येते गोल ती खाली घ्यायची आणि वरून असं दाबायचं आहे आणि असंच लाटायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याच्या जे पाऱ्या येतात त्या छान दिसतात तळल्यानंतर. हे तुम्ही असं बघू शकता. ही साईड आपल्याला वरती घ्यायची आहे आणि ही साईड ह्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. याच्यात मी एक चमचाभर इतपत सारण भरते आणि साईडला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे मग ते व्यवस्थित चिटकलं जातं.
हे असंच ठेवायचं आहे आपल्याला, ह्याच्यावरनं काही फिरवायचं नाही आहे. चमचा जो आपलं कोण कोण शेप येण्यासाठी म्हणून पण फिरवतात, तसं आपल्याला नाही करायचं आहे, फक्त असंच ठेवायचं आहे, म्हणजे ह्याच्या पाऱ्या व्यवस्थित दिसतात. आपण आणखीन एक करून घेऊया. ही साईड खाली घ्यायची, हे असं दिसतात. ह्या तळल्यानंतर ना खूप छान दिसतात करंज्या. ह्याच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या, नाहीतर तेलात सुटायची शक्यता असते. आपली करंजी तयार आहे, आपण आता तळून घेऊया. इथे मी तेल तापायला ठेवलं होतं, व्यवस्थित कडक तेल तापून घ्यायचं आहे आणि तेल तापलं आहे आपलं, तर हे मी एक एक करून सोडते. गॅस बारीकच ठेवायचा आहे. पलटून घेऊया आपण ह्याला व्यवस्थित. तुम्ही बघू शकता कलर पण छान आलाय आणि तळली पण लेअर पण छान दिसत आहेत त्याचे. हे आपली करंजी तयार झाली आहे, आपण ह्याला काढून घेऊया. व्यवस्थित तेल नितळून घ्यायचे.
तर असे आपले हे कडक आणि कुरकुरीत असे करंजे आपल्या तयार झाले आहेत. करून बघा, मस्त आहे बघा, असे लेअर सुटलेत त्याला. आपण जसे आपली जे खारी खातो आपण तसे तसे लागतात ह्या करंज्या. करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.